तर हर हर महादेव मित्रांनो, आज आहे श्रावण सोमवारचा शेवटचा सोमवार. तर बघूया रिया काय करायला लागली. अय रिया, काय करायला लागली?
हे काय दोडका.
दोडका? आज काय स्पेशल दोडका बनवणार का?
दरवेळ दुसरी तर दोडका करते, तुम्ही म्हणतात ना आवडत नाही, म्हणून आज काय त्याला स्पेशल करावं म्हणून.
मग आज काय स्पेशल दोडका आहे म्हण ना मग.
हो, हे काय.
आज बघूया मित्रांनो रिया कसा दोडका करती काय. अय, हे काय काढायला रिया?
हे कांदा, लसूण आणि हिरवी मिरची.
हं? म्हणजे त्याची पेस्ट बनवली का?
हो.
ओके. आज बघणार मित्रांनो रिया दोडका कसा बनवणार आहे. तर रियानं बघू शकता लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये काय काय मिक्स केलंय. काय काय मिक्स केलं रिया?
कांदा, लसूण, हिरवी मिरची, हळद आणि चटणी, नमक, कुट्टा आणि सुहाना मसाला थोडासा टेस्ट.
चटणी, हळद, मीठ, हा शेंगदाण्याचा कुट्टा, सुहाना हे सर्व मिक्स करून घेतलंय. आता बघूया पुढं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं ना व्यवस्थित?
हो.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथं दोडका पण आपला चिरून वगैरे झालाय. काय
हे लई लाल कलर दिसते का आमचं तेवढं नाही दिसत, कारण आपण कलर नाही, आपण तिखट खात नाही जास्त, म्हणून हिरवी मिरची पण आहे याच्यात.
आपली चटणीला कलर नाही एवढा. हा, हिरवी मिरची आहे त्यामध्ये. हा,
पुन्हा डान्स करायचं तुम्ही म्हणून कमी टाक.
कमी टाकलंय. हा, आता काय हे ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं का दोडक्यामध्ये?
हो.
हे जे मित्रांनो आपण पेस्ट वगैरे काढून घेतली होती, कुट्टा आहे, मीठ, हळद, तिखट, हे सर्व व्यवस्थित ह्याच्यामध्ये भरून भरून घ्यायचे. हे
जसं आपण वांग नाही का भरून,
हा वांग्याचं भरीत जसं करतो तसं समजा.
तसंच बिलकुल. ते वांग वांग आहे, हे दोडका दोडका.
हा ओके, दोडका दोडका आहे. इकडे रियानं टाकली मोहरी. तर रियानं त्यामध्ये टाकला सर्व दोडका. त्याला तेलात टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. होय, आता रियानं घेतल्या तिकडे चपात्या बनवायला. तिकडे आपला दोडका शिजत आहे. फायनली मित्रांनो आपला स्वयंपाक हा पूर्ण झालेला आहे रियाचा. इकडे बघू शकता मस्त तिनं दोडका केलेला आहे. इकडं अबा बाबा रिया जामून पण आहेत आज. तर मग काय माल दिदी खाया.
हा, पहिला घास तुम्हाला सोमवार सोडून.
होय, हे आहे म्हणलं जामून. काय मिळेल
काय नाही, गोड
मजा रियाची जामून.
मला लय आवडतं माहिती आहे ना, गोड मध्ये जामुन.
या मित्रांनो,
ते रसगुल्ला पिसगुल्ला नाही आवडत मला, हे आपलं मस्तपैकी जामुन.
श्रावण सोमवार सोडायला भाजी एकच नंबर झाला दोडका. होय, विशेष हार्ड आहे का नाही?